आज छान ऊन तापून राहिलं, मस्त कपडे वाळतात माझे. बरंच झालं आज धुतले मी कपडे. याची तर कमाल आहे बाई, किती कस तो फोन पाहतात आणि किती कस नाही, काय माहिती. आओ आंघोळ करून घ्या ना, तुमचेच कपडे राहिले, बाकी सर्वांचे कपडे धुतले, शिल्लकचे कपडे धुणं झाले. आंघोळ करा मग तुमचे कपडे होऊन जातात. आज छान ऊन तापून राहिलं, कपडे सुकतात मग, नाही तर उगाच घरात टाकावं लागतात हो, तरी कोंडट वास येते त्याचा. फोन समोर असला की काही समजत नाही, कोणी काही बोलून राहिलं का, कोणी काही सांगून राहिलं का, एवढं काय लक्ष घालतात काय मी त्या फोनात. आहो आओ आंघोळ करा ना.
हो करतो ना, टाइम अजून किती वाजले?
10.
बापरे 10 वाजले का? जाऊ दे. करतो ना, करतो बस 10-15 मिनिटात करतोच. काय जेवणाला काय नाश्ता का नाही केला आज? कमाल आहे, सकाळी पोहे कोण खाल्ले? अरे अच्छा, लक्षातच नाही. हो पोहे खाल्ले. हो ते काय पोहे ना काय भूक नाही झाली, काहीतरी मस्त चमचमीत बनवा लागत होतं. जेवणात काय बनवतं?
पाहते आता, आलू गोबीची भाजी बनवेल नाही तर.
असं कर मग, आलू गोबी नको बनवू, आलूची मस्त भाजी बनव, पुऱ्या. आणि त्या दिवशी बनवलती ना तू तशी बासुंदी बनव बरं. दूध नसेल तर सांग, मी आणून देतो. मस्त झालती त्या दिवशी बासुंदी, बनव बरं.
आता तर दूध नाहीये पण घरी, पुरी बनवू का?
मी आणतो ना दूध. हो पुऱ्या बनव, पुऱ्या आलूची भाजी मस्त. आणि मी आणतो दूध. बाकीचं तर असलंच ना घरी सामान सगळं. मी दूध आणून देतो, मस्त त्या दिवसारखी बासुंदी कर, मस्त झालती ते.
<laughs> बरं बनवते ना मग, पण आता तसंच बनवू का? नाही तर नाही मग तसं नाही म्हटलं, म्हणजे जसं आता राखी आहे काही तर मग बनवता येते, 15 ऑगस्ट आहे तर त्या दिवशी जसं.
असं थोडी असते, मग त्या दिवशी डबल बनवायचं. असं काय आज खावट राहील ना मग आज बनवायचं, मग त्या दिवशी डबल. ते का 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 असं काही आहे का आज खाल्ली की त्या दिवशी खाऊ नका? <laughs> आजही बनव, त्या दिवशी त्या दिवशी.
बरं ठीक आहे, मला दूध आणून द्या मग, दूध नाही आहे घरी.
हो आणतो.
मग असं करा, आंघोळ करा मग दूध आणा, मी तोपर्यंत बनवते. हा
अरे पहिले आणून देतो मग अंग धुतो. करणं तर सुरू कर. का का काय 2 वाजता जेवा लागते का? दे बरं पिशवी किशवी दे बरं. आता काय दुधाची पुड्या आणायला लागतील डेअरीवर, काय माहित भेटते का नाही तर पाय तुम्ही, दे पिशवी दे.
हो, एखादं काही काम असं नसतं गेले एवढं धावपळ करत, खायला खूप चटूर आहेत बाई हे. <laughs> हो देते, आमच्या सुभाष सारखेच. सुभाषले बासुंदी लय आवडते व. <laughs> आता येईलच राखीले सुभाष, बासुंदीच करीन नाही तर माझ्या भावाला बासुंदी लय आवडते. फोन करून विचारतो मी, सुभाष कोणासोबत येईन, पण बाबाचे येतीन त्याला घेऊन, त्याला कुठे एकट्याला येता येते का? <laughs> आई म्हणे ना सुभाषले पाठवतो, काका येतीन का काय माहीत गड्या, मी आईसोबत बोलून घेईन. हो
बाई मंजू वा, हे भाऊ घाल ना बाई कपडे वा. हा ऊन तापून राहिलं तर बायतात बाई.
हो आई, हो, तुम्ही राहू द्या, मी करते.
अहो माय, मी आणून देतो ना ती, तू भरभर वाहू घाल. हा, मी पिवतो आणि देतो तुझ्याजवळ, तू भरभर टाक. आज ऊन तपून राहिलं तर वाहतात बाई ती, नाही तर उगाच मग अति टाका तटी टाका, किती काही घरात बोये गुटाले तर बाई वास येते बाई त्याचा मग घरा घरात. उन्हात कसं वाहिले कपडे डायरेक्ट घड्या केल्या ठेल्या ठेवून. स्वयंपाक राहिला माय.
हो आई, हे काय म्हणतात, बासुंदी पुरी आणि आलूची भाजी कर म्हणतात.
असं काय? मग आता बासुंदी दूध कुठे? म्हणून असं 10 वाजता केदाय घोटान केदाय होईन मान केदाय जेवा, आणि दूध असतं नाही घरी.
ते चालले दूध आणायला, मी सांगितलं त्यांना दूध नाहीये, तर ते म्हणतात मी आणून देतो.
मग कर ना माय, आणून राहिला तर मग काय कर, मग काय आहे, त्याला खा वाटते ना, कर मग.
हो, मी त्याला म्हटलं आता सणच आहेत म्हटलं, सणाईले केला जाते, जसं आता राखी आहे, 15 ऑगस्ट आहे, असे सणच लागतात ना आता, गणेश चतुर्थी, समजा गणपती बसतात त्या दिवशी काही गोड करत असतात नाही?
हो हो, त्या दिवशी मग काय आहे तर. हो, अन मग तसं काही नाही बाई, त्या दिवशी केलं तर त्या दिवशी ना, आता करायचं आता इथं आपल्या घरी खाय प्यायचं काही नाही बाई. हा, करायचं आणि खायचं काही नाही, फक्त वाया नको जाऊ देजो बाई. हा, वाया नको जाऊ देजो, बरोबर हिशोबा हिशोबानं करा. हा, उसं काय बाई, कमी राहिलं तर चालते, जास्त झालं तर दुसऱ्या दिवशी खाव. हा, वाया नाही जाऊ द्या, फ्रीज आहे आपल्या घरी, फ्रीजात ठेवता येते. हे पाय बाई मंजू, मी तुला एक मंत्र सांगतो. संसारात कधी बी स्वयंपाक करताना शिल्लक झाला की, हे पाय, शिल्लक झाला की पुसून घ्या आणि कमी झाला की भागून घ्या, समजलं? शिल्लक झाला की पुसून घ्या म्हणजे संपून टाका, आणि कमी झाला की भागून घ्या. मग आता भाजी आहे एखादी, शिल्लक झाली तर एक एक चमचा सगळ्यांनी घेऊन ते संपवून टाका, आणि कमी झाली तर मग काय लोणचं घ्या, पापड भाजा, चटणी करा, हा, काही असं करून भागून घ्या. त्याचंच नाव संसार आहे. शिल्लक असलं तर पुसून घ्या आणि कमी असलं तर भागून घ्या, वाया जाऊ देऊ नाही माय बाई. आता सकून पोया होत्या की नाही कालच्या, मग त्याचा चिवडा करा लागत होता, त्या सकून काल उगाच पोहे काल केले, पोहे वाया गेले अन चिवडा आहे म्हणजे पोहे बिचाऱ्या गाईला लावा लागले. आता जेवणात खात नाहीत हे दोघे बापले का. चिवडा केला असताना कांदा गेंदा साजरा मस्त शेंगदाणे गिंगदाणे टाकून, तर दोघे बापले का खातात. आणि तसे पोहे जेव्हा म्हटले की जेवत नाहीत मग माणसं. मग पोह्या अशा उरेल असल्या काही की मग चिवडा करा, पोहे गिहे करू नाही, पोहे राहतात मग तेवढेच.
आई, मी म्हटलं होतं पोळ्या घेतल्या होत्या मोडायला, हे का मग चिवडा नाही खाता मी, विचारा नाही ते आणले, मी खरंच घेतल्या होत्या पोळ्या चिवडा करायसाठी.
<laughs> असं का? तो भला चटकेलाय. ह, त्याला सगळा चवनाच पाहिजे. हं, तशी गोट सांगून राहील, दिला माहिती आता गाईल लावणे का बरं जाऊ दे, कर मग आता तो पुरी भाजी म्हणते ना, बासुंदी म्हणते, कर मग. माया गेला दूध आणायला तर मग कर मग, काही करायला सोरायला नाही नाही हो बाई, करत जाय, करायचं खायचं, हा फक्त वाया नाही गमवायचं. चल मग ते वाय घाल माय धुणं, ते व्हायला पाहिजे मग माय तोही थटोना करणं माय बाई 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 बासून दिलं तर किती उशीर होईन हो बाई मंजू.
काय नाही होत आई, करते मी पटकन, दूध तर आणू द्या त्यांना, मी पटकन बनवते.
अरे मंजू, थैली दे ना.
ओय बाई, हे तर गेलेच नाही अजून, यांना पिशवीच नाही दिसली वाटते. हो आली, देते.
चाल बाई, मीच धुणं वाहू घालतो माया ताई. केदाया करीन, केदाया बासुंदी घोटीन, केदाया काय करीन माय बाई. हा कुमारही भल्ला चटकेला आहे बरं बाई. तिच्या देखत जास्त बोलता येत नाही त्याले. सकाळी तेच त्याचा काही मन नाही ठेवणार, आपण जर आपल्या लेकाला लय बोललं तर.
चल बाई, भांडे घासतो माय. माय मंजू असती, इतक्या वेळ भांडे पडेल असते तर मग म्हणायचं काम नसतं. मी उठायच्या पहिले भांडे घासून ठेवले असते पोरीनं. या मायाले तर काय समजत नाही बाई. चल बाई बाई, घासतो बाई भांडे. आई व, उठ ना मग, किती वेळ झोपता? अरे आई, तू उठली का? आई, तू कुठे गेली? इकडे हवं पोरी, मी स्वयंपाक खोलीत. आली काय हिंडून? हा, सुट्टी असली की हिंडा लागते, घरी काही करा लागत नाही. काय करू अभि, झोपही आली मले, पण मी काही झोपत नाही, कारण एकच दिवसाची सुट्टी आहे. झोपलं की मग चाललं जाते. आई, मला काहीतरी खायला दे ना वा करून.
काही नाही करत. काय करा तो माया? आता तर जेवले साजरे शेवळ्या कडून दिल्या तुम्हाला. हा, शेवळ्या खाल्ल्या ना तुम्ही? मग आता काय करू अजून? पोट दुखते पावसा पाना, जास्त खाऊ नये. जाय माया जेवणाला आता. भाजी न पोळी आहे ना, जेव मग. हा, पत्ताकोबीची भाजी आहे, पोळी आहे, वरण भात लावेला आहे. वरण भात खा ना.
कोण ना आई, वरण भात खायला मी का बिमार आहो का? बिमार लोक खातात बा वरण भात, मी नाही खात तो.
असं बिमार लोक वरण भात खातात नाही, आणि तो असं टनटन लोक गावाभर हिंडून येतात आणि घरी मायले अजून एक काही चवना करून मागतात नाही, हे करून दे, ते करून दे. हा, आता जरसं जरसं काही करून पाहिजे तू आलं पाहिजे. भांडे घास भर दे, नाहीतर घरी असं काही सापडत नाहीस मला तू. घरी शाळा आणि शाळेतून आले की ट्युशन आणि ते. घासते भांडे तेवढे.
ई, मी नाही घासत ते भांडे, माझे हात भरतात, सगळा उष्ट असते त्याच्यात, मला नाही आवडत.
माय बाई, सकाळी नवऱ्याच्या घरी गेले की म्हणतो ई खरकटे भांडे मी नाही घासत. तो बोलावते मग मले, तो मायले बोलाव म्हणेन, सासू असते तर म्हणेन, तो मायले बोलाव भांडे घासायले. हा, खरकटे भांडे तिला घासता येत नाहीत का आता हे आहे मग? हा, जेवतो तुझं सारं हदन टाकतो, समजलं? कितकाला खरकट टाकतो तू ताटात, घासणार आले कसं वाटत असते? हा, तुला म्हटलं तर म्हणते की धकत नाही मले. काय ना मग आता घासभर ते खरकटे भांडे. हा, तुला लगी ई आम्हाला काही नाही. जाय उघडा ना, कपडे काढून आण, कपड्याच्या घड्या कर तेवढ्या.
आणतो, थोड्या वेळानं आणतो, पण मला तू 10 रुपये दे, मग मी कुरकुरे आणून खातो. तू रात्री मला घरी काही करून देत नाहीस ना. दीदी असती तर आता लोक दीदीनं मला पोंगे करून दिले असते, चिप्स तर नक्कीच दिले असते तळून, पोगा पण डीत केले असते तिनं, तर मला पोहेही करून दिले असते. आता मी आता तिला म्हटलं असतं, तिनं उपमा एका सेकंदात केला असता, उकळपेंडी केली असती, मला मॅगी आणण्यासाठी पैसेही दिले असते. मी मॅगी आणल्यावर तिनं मॅगी करून दिली असती मला करून. तू कमीत कमी पैसे तर दे, मी आणतो ना मॅगी.
अरे मॅगी आणून राहिले का? आई मली पैसे दे मग मी खातो. इले कोण देऊन राहिले तू?
काहीच नाही, एक रुपया नाही माझं पैसे गिसे नाहीत बरं. मुकाट्यानं घरी भाजी भाकऱ्या खा आणि शेवळ्या आहेत घरी. सक्कावून तुम्ही शेवळ्या खाल्ल्या फोडणीच्या. आता काय ते इकत शेवळ्या खा लागतात रे पचरटल्या, तोंडात नाही जात ना काही नाही, शिदोळ्यासारख्या वळ लागतात ना बाई खर्र करून चिकट चिकट कसं कसं. घरच्या शेवया खाल्ल्या एवढ्या साजऱ्या त्याने तेले आठवत. चला म्हणजे मॅगी आणायला काही नाही आणायला लागत, ते भाजी पोळी खा. मग संध्याकाळी मी धपाटे करीन पालकाचे, मग मस्त पालकाचे धपाटे टमाट्याची चटणी करतो त्याच्या संग, मग ते खाजा मस्त. चल बाई भांडे घासतो, तर बाबा आले का अजून चहा करायला गंज नाही, कबशी तशीच पडेल आहे. चल बाई भांडे घासून घेतो. जाय बरं माया आण बरं ते धुणं काढून बाई, कर बरं तेवढ्या घड्या त्याच्या.
हा जाऊ दे दादा, हे काही पैसे नाही देत, जाऊ दे.
चाल मग काकाच्या घरी.
अरे काका घरी नाही काय? काका तर गावाला जायला आहेत वाटते बा, सकाळी गेले ना, गाडी घेऊन गेले, नवीन कपडे घालेले होते, गावाला गेले काका कुठेतरी.
अहो सध्याच आले, मला माहीत आहे, सध्याच आले काका. आणि काकाजवळ थैली होती, काकानं सामान आणलं काही. चल काही भात का आणलं शीन, चल आपण तरीच जाऊन खाऊ, मग आपल्याला देतातच मग आपण गेलो की.
सुनबाई तू घे ना बा, तू काल थांबता मांग, घे तू बी वाळून, गरम गरम पुऱ्या गोड लागतात. बस बाई बस, काही नाही पाहिजे आम्हाला आता.
नाही नाही, मी वाढते ना तुम्हाला, मग करते ना. अव बस, एवढे सासरे म्हणून राहिले तो आले तर काय म्हणून राहिलं, बस काय कोणी नाही ना वाढ. मग नवीन कोणी नवीन पाहुणा असला की मग थांबा असून वारी ना मांग. आता काय आपण घरच्या घरी घेते सारं झाल्या ना तर पुऱ्या तोय ना का राहिल्या राहिल्या असतील तर राहू दे, मग मी ह्या खातो एवढ्या तुला तवून देतो, मग तू खाय. <laughs> काल एवढ्या धंद्याची सवय असेल मग घरी नाही. हं, लय धंदा बाई तुला निप्पकन पद्धतशीर आहे हो माय. तो आईले लय याद येत असेल बाई तो आली घरी बी अशी करत असेल नाही काय हो माय. त्या बाईले तर पावलं न पावलं आठवण येत असेल तुई <laughs> की माय पोरगी होती तर करे. हा आ हो आई, करायची मी घरी पण करायची, पण एवढं सगळं नाही करायची, <laughs> थोडं थोडं करायची काही. हव माय तसंच असते माई पिंकी तशीच करे व काय करे नाही उलसक तुलसक करे अन जाय बाई जीवाला असं करे. आता घरी ते बी समज करते व माय, हो, करावंच लागते माय. बस तू हे बाय बस. कुमार तुला पाहिजे का काही?
हा मला बासुंदी दे बाजारशी, मस्त झाली बासुंदी.
हो घ्या ना मग.
आणि थोडीशी फ्रीज मध्ये ठेवतो, थंडीगार झाली की लय मस्त लागते ते. मी मग दुपारी खाईन. मला ह्याच्याची अजून एक वाटी भरून फ्रीज मध्ये दे ठेवून.
बरं ठेवते ना.
हे ना अजून मंजू तर अजून शिजू द्यायला लागत होती मस्त, त्यात ते खरड आली असती ना ते लस मस्त लागते. आणि जसं काजू बदाम कमी टाकले का तुया?
नाही नाही भरपूर टाकले ना.
नाही त्या तुझ्यापेक्षा कमीच टाकले.
<laughs> आता आपलेच तर आपण मग काय आपण तसंच तर खाऊन राहिलो होतं, मग काय म्हटलं एवढं जास्त <laughs> तरी टाकले ना आई, कमी झाले का? हा नाही हो बाई, बरोबर झाले. माय बाई, इथं येते हो, घरच्या घरी खाऊन राहिलो काही नाही तर मग लागे उलसक उलसक टाका. साजरा आहे बाई, चांगला आहे बाई, काही सांगायची शिकवायची गरजच नाही माय. अशीच तर पाहिजे होती बाई मला सून, अशीच पाहिजे होती. कारण मा पोरगं तर भलं भोपय सुती आहे, खाय घोबरं खायले तर अव्वल माल पाहिजे मा कुमारले. आणि बायकोही तशीच भेटली असती तर काय करा माय. पण माई सून लय साजरी आहे वाटते बाई, मस्त आहे बाई. आता हिचं ऐकून आणि हिनं जरासं मा पोराले वटणीवर आणा की झालं बाई, चांगला कामधंद्याला लागला चांगलं, हा त्याचा संसार सुखाचा सुरू झाला की जाय देवा माय बाई, गंगेत घोळे ना आले माय. हा काय म्हटलं आई? हा, काही नाही, <laughs> म्या काही नाही म्हणलं. म्या म्हणलं तू बस ना म्हणलं, बस तू. तू काय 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 वाट पाहून राहिली? बस, घे बरं खाली घे ताट वालं बस.
हा मंजू, घे घे घे, तू घे, गरम गरम घे. दोन तीन पुऱ्या शिल्लक काढून ठेव, मी दुपारी खाईल हा.
आहेत ना, तू जेव पहिले. पहिले जेवण राहिले आणि त्याला दुपारची पडली, तिचं सकूनचं जेवण राहिलं, सकूनपासून धंदा करून राहिली पोरगी. ये बाई, बस हो बाई, बस जेव तू. राहिला तर आपण दुपारी करतो त्याले.
सुनबाई.
हा बाबा.
तू अन कुमार त्या सकाळी आपली पत्रिका आहे कुमार, ते साटोट्याच्या घरची पत्रिका पाहिली ना ते, तर ते जाजो बरं तू अन सुनबाई, वास्तू आहे त्याच्या घराचं तर. हा काही घेऊन ये काही त्याले 200-400 रुपयाचं असं काही गिफ्ट. हा लय नको महागाचं आणू, 200 रुपयाला काही घेतलं चालते. अन लागे जा दोघं जण.
अह तुम्ही जा बाबा, मी काल जाऊ हो.
अरे जा ना, सुनबाईची ओळखा होता जाय. आमचं काय साजरं दिसत दोघं जात जा तुम्ही दोघं. बरं राहते ते वय खा पाय का हे ते. हा सुनबाई सकाळी लवकर लवकर आवरतो चालू. हा अन जा जा, 11 वाजताच आहे तो कार्यक्रम, 10 साडे 10 निघाले चालते तुम्ही. हा तिकडे जेवण गिवण आहे, जेवणाचा कार्यक्रम आहे, वास्तू आहे बाई, आपल्या ओळखीतले आहेत ते, त्यानं घर बांधलं. हा तर जा जा काही घेऊन अन लगे जेव जा खाव जा अन ये जा मग.
अहो माय हो, जाशील तर ब्लाऊज पीस न्यायची आठवण देजो बाई, मी देईन तुले. हा त्या बाईले ब्लाऊज पीस देजो. हो लय साजरी आहे ते बाई सभाना. हो का, बरं.
पुरी देव एक.
अ हो कुमार, ताटातच तर आहे रे.
थांब बाई, चिऊ दे मला शांततेनं. देव पुरी.